nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्र दिनाच्या 65व्या वर्धापन दिनानिमित्त बुधवारी सकाळी 8 वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस कवायत मैदान येथे ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ पार पडला. यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या वर्धापन दिनोत्सवाच्या सोहळा जिल्ह्यामध्ये सर्वत्र उत्साह आणि मंगलमय वातावरणात पार पडला. सोहळ्याला जिल्हाभरातील अधिकारी, कर्मचारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोहळ्याच्या प्रारंभी राष्ट्रध्वज वंदन, राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीतानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना खुल्या जीपमधून विविध पथकांचे निरीक्षण केले. जिल्हा पोलीस दलासह वाहतूक शाखा, शहर पोलीस, अग्निशमन दल, दामिनी पथक, जलद प्रतिसाद पथक, रुग्णवाहिका वाहन, वज्र वाहन, फॉरेन्सिक वाहन, वरुण वाहन, दंगल नियंत्रण पथक, श्वान पथक, पोलीस बँड आदी विविध पथकांनी शानदार संचलन केले. संचलनाला उपस्थितांनी भरभरून अशी दाद दिली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.